आंतरराष्ट्रीय ख्यातीचे डॉक्टर BS Bhosale यांचं आशा होमिओपॅथिक क्लिनिक, आजाराच्या मुळाशी पोहोचणारी आधुनिक उपचार पद्धत. निराश होताय कशासाठी? होमिओपॅथी आहे सर्वांसाठी. बँक ऑफ इंडिया जवळ, शिवाजी रोड, मिरज.
कराड-मलकापूर नगरपरिषदेवर काँग्रेसचा झेंडा. माजी मुख्यमंत्री आणि काँग्रेस नेते पृथ्वीराज चव्हाण यांच्यासाठी प्रतिष्ठेची ठरलेल्या मलकापूर नगरपरिषद निवडणुकीत काँग्रेसचा विजय झाला आहे. काँग्रेसच्या बालेकिल्ल्याला खिंडार पाडण्यात भाजपला अपयश आलं आहे. मलकापूर नगरपरिषदेत काँग्रेसने एक हाती सत्ता मिळवली. पृथ्वीराज चव्हाण आणि अतुल भोसले या दोन दिग्गजांच्या पॅनलमुळे कराडमधील मलकापूर नगरपरिषदेची निवडणूक चांगलीच रंगली होती. कोणाचं पॅनेल लागणार याकडे संपूर्ण सातारकरांचं लक्ष लागलं होतं. काँग्रेसने 19-5 अशा फरकाने भाजपच्या अतुल भोसलेंच्या पॅनलचा पराभव केला. शिवाय नगराध्यक्षपदाची माळ ही काँग्रेसच्याच गळ्यात पडली. काँग्रेसला 14 जागा तर भाजपला 5 जागांवर विजय मिळवता आला. नीलम येडगे काँग्रेसच्या चिन्हावर नगराध्यक्षपदी निवडून आल्या. त्यांनी भाजपच्या चिन्हावर उभ्या असलेल्या सारिका गावडे यांचा 270 मतांनी पराभव केला.
नव्यानं निर्माण झालेल्या मलकापूर नगरपालिकेमध्ये काँग्रेस पक्षाचा अतिशय प्रभावीपणे विजय झालेला आहे. त्यामुळं ह्या झालेल्या थेट काँग्रेस विरुद्ध भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना या आघाडीच्या लढाईमध्ये या परिसरातील लोकांनी अगदी स्पष्टपणे काँग्रेसच्या बाजूनं कौल दिलेला आहे. सत्ताधारी पक्षानं आपली सर्व ताकद या ठिकाणी पणाला लावली असताना देखील लोकांनी विकासाच्या बाजूनं मत दिलेलं आहे आणि मनोहर शिंदे आणि त्यांच्या सहकाऱ्यांचा दणदणीत विजय झालेला आहे. त्या सर्वांचं मी अभिनंदन करतो. नवीन निवडून आलेला नगराध्यक्ष नीलम येडगे यांचे अभिनंदन करतो आणि ही देशामधल्या सत्ता परिवर्तनाची नांदी आहे असं मी समजतो.
Seva Sadan lifeline super speciality hospital, जागतिक दर्जाच्या सुविधा आता तुमच्या खिशाला परवडतील अशा. सांगली मिरज रोड, मिरज.